श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या shahuVJ चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या सर्व दिवसांची अतिशय उपयोगात येणारी माहिती सांगणार आहे. यावर्षी सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होणारी शारदीय नवरात्र गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवसापर्यंत असणार आहे. तर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण कोणते नऊ शुभ रंग आहेत, कोणते नऊ नैवेद्य, नऊ माळा, देवीच्या नऊ रूपांची नावे इत्यादी सर्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर वरती सांगितल्याप्रमाणे सोमवारी दिनांक बावीस सप्टेंबर रोजी शारदीय नवरात्रीची सुरुवात होणार आहे आणि ज्या वेळेस नवरात्रीचा प्रारंभ रविवारी किंवा सोमवारी होतो त्यावेळेस देवीचे वाहन हत्ती असतं. त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहे. देवीचं वाहन हत्ती आहे हे सर्वांनी लक्षात ठेवावं. दरवर्षी देवीचं वाहन हे वेगवेगळं असतं आणि या वाहनांचा वेगवेगळा अर्थ देखील लावला जातो. जेव्हा देवी हत्तीवरून येते तेव्हा भरपूर पाऊस पडतो आणि चांगलं पीक येतं असं म्हटलं जातं. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना. या दिवशी तारीख आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. या दिवशीचा शुभ रंग पांढरा आहे. नैवेद्य आहे गाईचे तूप आणि गाईच्या तुपापासून बनवलेले पदार्थ नैवेद्यात तुम्ही दाखवा. देवीच्या प्रथम रूपाचे शैलपुत्री नाव आहे. अंबा देवीला तसेच घटाला तुम्ही पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ घालू शकता. दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. या दिवशीचा शुभ रंग आहे लाल. नैवेद्यामध्ये साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थ दाखवा. देवीचे दुसरे रूप म्हणजे द्वितीय रूप असते ब्रह्मचारिणी, नाव आहे चामुंडा. आणि देवीला तसेच घटाला तुम्ही गोकर्णाच्या निळ्या किंवा पांढऱ्या फुलांची माळ घालू शकता. तर अत्यंत शुभ मानली जातात गोकर्णाची निळी किंवा पांढरी फुलं. त्यानंतर तिसरा दिवस चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार. या दिवशीचा शुभ रंग आहे निळा. नैवेद्यामध्ये दूध आणि दुधापासून बनवलेले गोड पदार्थ तुम्ही दाखवू शकता. देवीचे तृतीय रूप म्हणजे चंद्रघंटा नाव आहे. अष्टमुखी देवीला तसेच घटाला तुम्ही तुळशीच्या पानांची माळ घालू शकता. त्यामध्ये तुळशीच्या मंजिरी आल्या तरीही चालतील. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या प्रकारच्या फुलांच्या आणि पानांच्या माळा आपल्याला नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये घटाला तसेच देवीला घालायच्या असतात.
देवीचा किंवा नवरात्रीचा चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. या दिवशीचा शुभ रंग पिवळा आहे. नैवेद्य गोड भजी. चतुर्थ रूप असते कुष्मांडा, नाव भुवनेश्वरी आणि चौथी माळ आपण देवीला लवंगाची घालू शकता. घटाला देखील तुम्ही लवंगाची माळ घालू शकता. पाच, सात, अकरा या संख्येमध्ये तुम्ही लवंग माळ घालू शकता. फक्त लक्षात ठेवा, लवंग हे फुलासहित असावे. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीच्या चौथ्या दिवशी लवंगाची माळ अर्पण करायची असते. नवरात्रीचा पाचवा दिवस याला म्हणतात ललिता पंचमी. या दिवशी तारीख आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. शुभ रंग हिरवा. नैवेद्य केळे किंवा लाल रंगाचे फळ, डाळिंब, सफरचंद. पाचवे रूप आहे स्कंदमाता, नाव ललिता आणि पाचवी माळ जी देवीला किंवा घटाला तुम्ही घालू शकता ती म्हणजे लाल फुलांची, ज्यामध्ये जास्वंद, गुलाब, तेरडा किंवा लाल रंगाची जी सुवासिक फुलं असतात त्यांची माळ घातली तरीही चालेल. आता एक अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला मी देत आहे, ज्यामुळे तुमच्या नवरात्रीच्या माळांमध्ये गोंधळ होणार नाही. लक्षपूर्वक ऐका. बघा, सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी ललिता पंचमीची तिथी रात्री दहा वाजेपर्यंत संपूर्ण आहे. मग षष्ठी तिथी लागणार आहे. त्यामुळे हा दिवस आपल्याला नवरात्रीची सहावी माळ किंवा षष्ठी म्हणून पाळता येणार नाहीये. अर्धी पंचमी अर्धी षष्ठी अशी काहीशी स्थिती या दिवसाची आहे. यामुळे नवरात्रीचा सहावा दिवस आपण दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी पाळायचा आहे. या दिवशीचा शुभ रंग राखाडी. देवीला आपण मधाचा नैवेद्य दाखवू शकता. देवीचे सहावे रूप कात्यायनी, नाव महाकाली असे आहे. या दिवशी देवीला तसेच घटाला आपण बेलाच्या पानांची माळ घालू शकतो. जर तुमच्याकडे अगदी लहानसा टाक असेल किंवा लहानशी मूर्ती असेल तर फक्त बेलपत्र वाहिले आणि घटाला बेलांच्या पानांची माळ घातली तरीही चालेल. यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजे सप्तमी. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आहे. या दिवशीचा शुभ रंग नारंगी. या दिवशी देवीला कडाकणीचा नैवेद्य दाखवला जातो. देवीचे सातवे रूप कालरात्री, नाव जगदंबा आणि आहे सातवी माळ. तुम्ही देवीला तसेच घटाला झेंडूच्या पानांची किंवा पिवळ्या फुलांची माळ घातली तरीही चालेल. बऱ्याच ठिकाणी नवरात्रीच्या सातव्या माळेला पुरणाचे दिवे देखील लावले जातात, तर त्याची आठवण इथे मी तुम्हाला करून देत आहे. यानंतर आता आपण नवरात्रीच्या आठव्या माळेची माहिती घेऊया.
जो अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो अष्टमी किंवा कन्यापूजनाचा. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. या दिवशीचा शुभ रंग मोरपंखी. नैवेद्य आपण देवाला खीर पुरी तसेच चण्याची सुकी भाजी म्हणजे हरभरे भिजवून त्याची फक्त परतवलेली सुकी भाजी आपल्याला करायची असते आणि ती खीर पुरी बरोबर देवीला दाखवायची असते. नारळ देखील तुम्ही या दिवशी फोडू शकता. देवीचे आठवे रूप महागौरी, नाव नारायणी. आठवी माळ शेवंतीच्या फुलांची किंवा आघाड्याच्या पानांची तुम्ही घालू शकता. या दिवशी कन्यापूजन करायला विसरू नका. नववा दिवस म्हणजे महानवमी. या दिवशी शस्त्रपूजन आपल्याला करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी या दिवशी नवरात्रीचे उद्यापन देखील होईल, म्हणजेच घटाचं विसर्जन होईल. यंदा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी नवरात्रीची नववी माळ आलेली आहे. या दिवशीचा शुभ रंग गुलाबी आहे. देवीच्या नैवेद्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ ठेवू शकता. तीळ आणि गूळ अशा पद्धतीने नैवेद्य ठेवला तरीही चालेल. तिळापासून बनवलेले पदार्थ तुम्ही ठेवले तरीही चालतील किंवा आंबाडीची अथवा मेथीची सुकी भाजी, त्याचबरोबर भाकरी किंवा चपाती असा नैवेद्य ठेवला तरीही चालेल. देवीचे नववे रूप असते सिद्धरात्री, नाव आहे रेणुका. नववी माळ लिंबाची असते. आपण जे खाण्याचे लिंबू असतात त्याची माळ किंवा उगवलेल्या धान्याची अथवा झेंडूच्या फुलांची माळ तुम्ही या दिवशी देवीला तसेच घटाला घातली तरीही चालेल. देवीला जर लिंबाची माळ करून घालणं शक्य नसेल तर फक्त एक लिंबू तुम्ही अर्पण करू शकता. आता नवरात्रीची सांगता अर्थात शेवटचा दिवस म्हणजे विजयादशमी. या दिवसाला आपण दसरा म्हणून ओळखतो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणारा हा दिवस. काही कुटुंबामध्ये कुलाचारानुसार याच दिवशी घटविसर्जन होते. या दिवशीची तारीख आहे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. या दिवशी सरस्वती यंत्राचे पूजन किंवा सरस्वतीच्या मूर्तीचं फोटोचं पूजन होतं. लहान मुलं म्हणजे विद्यार्थी दशेत असणारी मुलं पाटीपूजन करतात, वह्या पुस्तकांची पूजा करतात. वाहनांची पूजा आपण सर्वजण या दिवशी करत असतो. आपट्याची पानं सोनं म्हणून या दिवशी वाटली जातात. शस्त्रोल्लंघन, रावण दहन, देवीची तळी सुद्धा या दिवशी आठवणीने भरावी. त्याशिवाय देवीचा कुलाचार पूर्ण होत नाही. देवीची आरती करावी. महानैवेद्यामध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. झेंडूची फुलं, आंब्याची पानं यांचे तोरण दाराला लावावे. शेतकऱ्यांनी शेती अवजारांची पूजा करावी. शेतजमिनीला देखील नैवेद्य दाखवावा. खरेदीसाठी, नवीन व्यवसायासाठी हा अत्यंत उत्तम दिवस असतो.
तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.